नमस्कार. काल मारकडवाडी येथे झालेल्या सभेमध्ये भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अर्थात शरद पवार गटाचे शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. गोपीचंद पडळकर म्हणाले की शरद पवार यांच्या इतका जातीयवादी माणूस महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही. अगोदर आपल्या लेकीला राजीनामा द्यायला लाव, मग 1000 मतांनी निवडून यायला आलेल्या आपल्या नातवाला राजीनामा द्यायला लावा आणि मगच ईव्हीएम बद्दल गप्पा जोडा. या व्यतिरिक्तही जोरदार टीका गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर केली. मागच्या काही वर्षांपासून गोपीचंद पडळकर आणि शरद पवार हा संघर्ष आपल्याला दिसून येतोय, पण हा संघर्ष मागच्या काही वर्षातला नाहीये मित्रांनो. या संघर्षाला चक्क 15 वर्षापूर्वीची पार्श्वभूमी आहे आणि तो संघर्ष तेव्हापासून सुरू आहे. गाव कुसाबाहेर असलेल्या बहुजनांच्या मुलांना तिथेच ठेवायचं, त्यांनी सरंजामशाही विरोधात आवाज उठवला की त्यांना नेस्तनाबूत करायचं, हे महाराष्ट्रात होत आलेलं आहे. पण या सगळ्या दडपशाहीला गोपीचंद पडळकर यांनी कधीही भीक घातली नाही आणि त्यामुळे तो जो संघर्ष आहे तो आजही गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये दिसून येतोय. मंडळी, हा जो फोटो तुम्ही बघताय या फोटोमध्ये गोपीचंद पडळकर यांना चक्क बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि या बेड्या यासाठी ठोकण्यात आल्या की त्यांनी प्यायसाठी पाणी मागितलं. मंडळी, 2012ची गोष्ट आहे. 2012 मध्ये आटपाडी नावाच्या तालुक्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला होता. तिथे पाण्याचं दुर्भिक्ष होतं. मनुष्याला जिथे प्यायला पाणी नव्हतं तिथे गुरा टोरांना काय पाणी देणार? त्यावेळेस गोपीचंद पडळकर यांनी संघर्ष केला. हा त्यांचा पाण्यासाठीचा पहिला संघर्ष होता. त्यांनी टेंभू धरणाचं कार्यालय फोडलं. इतकंच नाही तर गावामध्ये मंत्र्यांनाही बंदी घातली. त्यावेळेस जयंत पाटील हे बंदी असतानाही गावात आले आणि गोपीचंद पडळकर जिथे आंदोलन करत होते आपल्या कार्यकर्त्यांसह तिथे गेले. त्यानंतर मात्र मोठा संघर्ष झाला.
पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना, त्यात अर्थातच गोपीचंद पडळकरही होते, त्यांना अक्षरशः तुडवून काढलं. अनेक जणांवर केसेस दाखल केल्या, त्यांना आयुष्यातून उठवलं. इतकंच नाही मित्रांनो, तर मंगळसूत्र चोरीच्याही केसेस दाखल करण्यात आल्या. आज तो संघर्ष तिकडचे कार्यकर्ते आठवतायत आणि त्यांची झालेली जीवनातली वाताहात ते बघतायत. गोपीचंद पडळकर यांनाही तुरुंगात टाकण्यात आलं, पण गोपीचंद पडळकर यांचा संघर्ष मात्र थांबला नाही मित्रांनो, नाही थांबला. 2014 ते 15 या कालावधीत अखेर आटपाडी या तालुक्याला पाणी मिळालं, टेंभू धरणाचं पाणी मिळालं. हा संघर्ष तेव्हापासून तीव्र झालेला आहे. गोपीचंद पडळकर यांनी तेव्हापासून शरद पवार यांच्याशी थेट दोन हात केलेले आहेत आणि हे दोन हात करताना त्यांच्यावर झालेला जुलूम, अन्याय, अत्याचार, पोलिसांची दडपशाही याकडे त्यांनी अजिबात बघितलं नाही मित्रांनो, अजिबात बघितलं नाही. मंडळी, ज्या महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या विरोधात जाण्याचं धाडसही कोण करत नव्हतं, त्या महाराष्ट्रात एक बहुजन समाजातला मुलगा शरद पवार यांच्या विरोधात उभा राहतो आणि त्यांना थेट आव्हान देतो. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांची उणीदुणीही काढतो, अर्थात सत्य बोलतो आणि त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या बरोबर कधी गाव पुसाबाहेर ठेवलेल्या बहुजनांची मुलं असतात आणि हेच सरंजामशाही राबवणाऱ्या या नेत्यांना पटत नाही, आवडत नाही. त्यांनी दडपशाही करून बघितली, पण या दडपशाहीने काहीही झालं नाही. तो जो संघर्ष आहे गोपीचंद यांचा, तो संघर्ष शरद पवार यांच्यावर होणाऱ्या टीकेमधून झळकत असतो. शरद पवार यांनी गोपीचंद पडळकर किंवा त्यांच्या बरोबरचे जे सहकारी त्या सगळ्यांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं जातं मंडळी. आणि त्यामुळेच ही मंडळी सगळी पवारांच्या विरोधात उभी राहिली.
अर्थात या सगळ्या बहुजनांच्या मुलांना असं संघर्षरत होण्यासाठी कितीही मोठा नेता असेल तरी त्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी जे धैर्य लागतं, जे साहस लागतं, ते भाजपच्या देवाभाऊंनी दिलेलं आहे. मंडळी बघा तुम्ही, ज्या ज्या वेळेस गोपीचंद पडळकर बोलतात की माझा नेता हा देवाभाऊ आहे, फडणवीस आहे, समोर आला देवाभाऊ की गोपीचंद पडळकर अगदी आत्मीयतेने त्यांना आलिंगन देतात. याचं कारण काय आहे मित्रांनो? गोपीचंद पडळकर यांच्यासारखे गावाकुसाबाहेर ठेवलेले अनेक बहुजन त्यांना ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि त्याचं एक जिवंत उदाहरण हे गोपीचंद पडळकर आहेत मित्रांनो, गोपीचंद पडळकर आहेत. आणि त्यामुळे आपल्या नेत्यावर केवढा विश्वास असायला पाहिजे. जो नेता ज्याने आपल्या मागे ताकद उभी केली, संघर्षरत होतो पण कुठेतरी ताकद लागते, ती ताकद देवाभाऊंनी उभी केली तर त्या देवाभाऊसाठी अगदी जीवही द्यायला तयार, याला म्हणतात कार्यकर्ता. आणि असा कार्यकर्ता जागवणारा हा नेता आहे मित्रांनो, देवाभाऊ हा नेता आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात अनेक बहुजन सरंजामशाही विरोधात लढणारे 18 प्रगट जातीची तरुण देवाभाऊंनी महाराष्ट्रात उभे केले, देवाभाऊंनी महाराष्ट्रात उभे केले, जे या सरंजामशाही राज्यकर्त्यांविरोधात आज छाती ठोकपणे उभे आहेत. तिथे राम सातपुते असतील, इथे गोपीचंद पडळकर असतील, असे नेते उभे केले मित्रा. आणि असे नेते उभे करणं हेच या सरंजामशाही नेत्यांना सगळ्यात मोठं आव्हान वाटतंय. आणि हे आव्हान मित्रांनो उभं राहिलं ते देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. आणि म्हणून आज या सगळ्या नेत्यांना, सो कॉल्ड मराठा सरंजामशाही नेत्यांना मुख्यमंत्रीपदी देवाभाऊ नको आहेत, देवेंद्र फडणवीस नको आहेत. पण या नेत्यांना हेच कळत नाही की ही जी गावाकुसाबाहेर राहिलेली ठेवलेली जनता होती, 18 पगड जातीची लोक होती, आज ते देवाभाऊंच्या मागे अगदी ठामपणे उभे राहिलेत, अगदी ठामपणे उभे राहिलेत. आणि म्हणूनच देवाभाऊ आज पुन्हा मुख्यमंत्री झाले.
पुन्हा मुख्यमंत्री झालेत मित्रांनो. हे या पवारांसारख्या नेत्यांना उमजलंय, पण वळलेलं नाहीये मित्रांनो, वळलेलं नाहीये. आणि ती ताकद, देवाभाऊंची ही ताकद आज महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देते. इथे हीच मंडळी ज्यांनी जातीयवाद केला, 18 पगड जातीच्या लोकांना गावाकुसाबाहेर ठेवलं, तीच मंडळी देवाभाऊ असतील किंवा भाजप असेल त्यांच्यावर जातीयवादाचा आरोप करतात. त्यावेळेस या मंडळींना माहीत असतं की आज आपल्या विरोधात ज्या 18 पगड जाती उभ्या राहिल्या आहेत त्या उभं करण्याला बळ देणारे हे देवाभाऊ आहेत आणि त्यामुळे त्यांचं खच्चीकरण करणं गरजेचं आहे. पण एक गोष्ट आहे की गोपीचंद पडळकर यांच्यासारखे कार्यकर्ते, नेते जोपर्यंत देवाभाऊंच्या पाठी ठामपणे उभे आहेत तोपर्यंत देवाभाऊंच्या केसालाही धक्का लागणार नाही एवढं निश्चित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.